जिल्हा परिषद सेमी इंग्रजी स्कूल येथे स्वातंत्र्य दिन साजरा. जिल्हा परिषद सेमी इंग्रजी मॉडेल स्कूल वडझिरे येथे आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत ध्वजारोहणाचा कार्यक्रम अगदी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व पत्रकार हिंद न्यूज श्री बोडके हे होते. तसेच या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय बोडके सर, उपाध्यक्ष सुनील जगताप, शिक्षणतज्ज्ञ संगत गायकवाड, सदस्य दीपक बोडके, सदस्य प्रकाश सांगळे, सदस्य तुषार आंबेकर, सदस्य सरला रोकडे, सदस्य सरिता कुटे, सदस्य दत्तू नागरे, सदस्य शारदा पवार, सदस्य मनीषा राख, मुख्याध्यापक व शिक्षकवृंद, माजी सैनिक श्री अशोक नागरे, ग्रामपंचायत सदस्य श्री बाळासाहेब बोडके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर कवायत सुद्धा सादर केली.
येथे आज घर घर तिरंगा अमृत महोत्सव साजरा केला, याच्याबद्दल काय सांगाल?
आज आमच्या या वडझिरे गावी आझादीचा अमृत महोत्सव निमित्ताने वडझिरे गाव, तालुका सिन्नर या ठिकाणी आमच्या शाळेच्या वतीने, आमच्या शालेय कमिटीच्या वतीने आणि शिक्षकांच्या मेहनतीने अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. या ठिकाणी देशभक्तिगीताबरोबर कवायत आणि मुलांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे कवायत सादर केली. आम्हाला आमच्या या गावचा अभिमान आहे की आमची गावची मुलं ही शिक्षकांनी अतिशय उत्तम प्रकारे घडवत आहे आणि भविष्यात त्यांचं चांगल्या प्रकारे त्यांची प्रगती होईल असा आम्हाला विश्वास आहे. आज हा तिरंगा उत्सव साजरा करताना आमच्या देशभावना या अतिशय भरून आलेल्या आहेत आणि आमचं गाव हे सैनिकांचं गाव आहे, पोलीस संरक्षण दलाचं गाव आहे आणि आम्हाला आमच्या गावाचा अभिमान आहे. आमची गावाची प्रगती आम्ही सर्व मिळून करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.